नारायणगावात भीषण अपघात, शाळेत चाललेल्या शिक्षिकेसह 9 ठार, 7 जखमी. परवाना 6चा पण प्रवासी 16. सुरेखाताई निघोट यांनी केली महामार्गावर बंद पडलेली वाहने व परप्रांतीयांनी थाटलेली दुकाने हटवण्याची मागणी. दिनांक 17 जानेवारी नारायणगावकडे येत असलेल्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीस आयशर ट्रकने मागून धडक दिल्याने ती समोर बंद पडलेल्या एसटीवर आदळून झालेल्या सकाळी 10 वाजता अपघातात आनंदवाडी येथे शाळेत चाललेल्या शिक्षिका मनीषा पाचारणे यांच्यासह 10 जणांचा मृत्यू, ज्यात 4 पुरुष, 4 महिला व 2 वर्षाचा बालकाचा समावेश असून ज्यात प्रवासी वाहतूक करणाऱ्या ड्रायव्हरचाही पण मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झालेत. या भीषण अपघातात 9 जण जागीच ठार झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. यात विनोद रोकडे चालक कांदळी, देऊबाई टाकळकर वैशाख खेडे, भाऊ बडे नगदवाडी कांदळी, युवराज वाव्हळ 14 नंबर, चंद्रकांत गुंजाळ कांदळी, गीता गवारे 14 नंबर, मनीषा पाचारणे 14 नंबर, वशिफा इनामदार वय 5 खेड, नजमा शेख खेड हे जागीच ठार झाले असून ऋतुजा पवार 14 नंबर, गणपत घाडगे कांदळी, शुभम घाडगे कांदळी, मर्जना शेख खेड, आयशा शेख खेड, सखी पुंडे नारायणगाव, नफीन शेख हे गंभीर जखमी झाले आहेत. स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी भेट देऊन सांत्वन व विचारपूस करून माझे माहेर कांदळी येथील माझ्या नातेवाईकांचाच मयत व जखमींमध्ये समावेश असल्याने दुःख व्यक्त करत अपघातग्रस्तांच्या नातेवाईक व जखमी रुग्णांना ग्रामीण रुग्णालय व मॅक्स केअर हॉस्पिटल अपघातस्थळ नारायणगाव येथे ही भेट दिली. पोलीस प्रशासन व दोन्ही रुग्णालयांनी आपत्कालीन परिस्थितीत सुसज्ज यंत्रणेद्वारे सेवा दिल्याबद्दल समाधान व्यक्त करून महामार्ग व्यवस्थापनाने रस्त्याच्या कडेला बंद पडलेली वाहने व परप्रांतीय लोकांचे रस्त्यालगत विक्रीसाठी टाकलेली दुकाने, वाहतुकीस अडथळा ठरणारे दुकानांचे बोर्ड व वस्तू त्वरित हटवून अपघात टाळण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी केली. महाराष्ट्राचा झंझावत न्यूजसाठी नारायणगाववरून संपादक अनिल निघोट.
या अपघातात सकाळी विनोद रोकडे यांची गाडी रोजचीच सीट वाहण्यासाठी असते. त्यांच्यावर डेली कांदळी ते नारायणगाव हे सीट वाहण्याचा धंदा आहे आणि ते आमचे गुरुवर्य रोकडे गुरुजी यांचे छोटा मुलगा होता आणि या रोजच्याच वाहतुकीच्या याच्यात येत असताना सगळे कांदळी वडगावमधील माझ्या जवळचेच नातेसंबंधातील लोक होते. त्यामध्ये भाऊबडे असतील ते आमचे चुलत मामा होते. त्यानंतर चंद्रकांत गुंजाळ आहेत, ते आमच्या बहिणीचे दीर आहेत. त्यानंतर जे मनीषा पाचारणे आहे ते आमच्या तितर गुरुजी आम्हाला होते त्यांची सुकन्या आहे आणि त्या शिक्षिका आहेत. त्या आनंदवाडीत शाळेवर जात असताना आज सकाळी त्यांच्यावर काळा निघाला घातलाय. परत अजून एक गणपत घाडगे म्हणून आहे, तो आमचा क्लासमेट आहे. तो आता मॅक्स केअरला अत्यवस्थ आहे, म्हणजे तो जखमीमध्ये आहे तो. त्याचप्रमाणे शुभम घाडगे, तो पण पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण घेत असणारा मुलगा, 24 वर्षाचा, संतोष घाडगे यांचा मुलगा, तर तोही मॅक्स केअरला जखमी अवस्थेत आहे. असे बरेचसे माझ्या गावातीलच, म्हणजे माझ्या नातेसंबंधातील जवळचे नातेवाईक आज सकाळी या दुर्घटनेत गेलेले आहेत. परंतु या अशा एकदम मैदानात अशा रस्त्यावर अशी दुर्घटना होणं म्हणजे खूप धक्कादायक आहे. आणि प्रथमतःच तशी एवढी मोठी घटना ह्या भागात झालेली असेल. परंतु तसंही वारंवार संध्याकाळी वगैरे ॲक्सिडेंट होतात, विरुद्ध दिशेने येणारी वाहनं असतात. जरी दुतर्फा वाहनं आहेत, दोन रस्ते आहेत, तरी उलट्या बाजूने येणारे पण बरेचसे गाडीवाले असतात. कारण मी बरेच वेळा इकडे माहेर येत असताना बरेच वेळा माझी सुद्धा गाडी इथं अशा वेळेला व्हायबल होते, कारण अर्धा रस्ता असा खाली आहे, म्हणजे रस्त्याचं काम सुद्धा व्यवस्थित नाही आहे. आणि जर टू व्हीलर असेल तर ती ब्रेक मारल्यावर व्हायबल होते या रस्त्यावर. तर या गोष्टीकडे जरा थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि हे अपघात झाल्याच्या नंतर दुःख व्यक्त करण्यापेक्षा पहिले त्यावर काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि सर्वांनी ही जी माणसाची, सगळ्या नागरिकांची सुरक्षितता हाच पहिला मुद्दा घेतला पाहिजे.